नमस्कार, कसे काय, मजेत ना? सगळ्यांनी मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. कुठलाही सण असू दे, चकली प्रत्येक सणाला पाहिजे असतो. तर आता सध्या गणपती बाप्पाचा सण येत आहे, तर त्याच्या निमित्तानं चकलीचा कसा काय करायचा बघूया. आणि ते पण एकदम खुसखुशीत, तोंडात घातले की विरघळणारं. एका हातामध्ये असे तुटले की समजून घ्यायचं आपली चकली खुसखुशीत झाले आहे. आपण इकडे बघू शकता, चकली म्हणजे ना आवडणारे असे कोणी नाही. तर त्याच्यासाठी काय काय पाहिजे बघूया. रेशनचे तांदूळ मी इकडे 4 वाटी घेतले आहे. ते स्वच्छ धुवून पाणी निथळून घरातच फॅनच्या वाऱ्यामध्ये वाळवून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण वाळवून जायला पाहिजे. वजनाने किती होतो आणि वाटीप्रमाणे किती होतो बघूया. पहिल्यांदा वजनाप्रमाणे सांगतो. अर्धा किलो तांदूळ, चणा डाळ 300 ग्रॅम, मूग डाळ 150 ग्रॅम, उडीद डाळ 75 ग्रॅम म्हणजे 75 ग्रॅम, 50 ग्रॅम साबुदाणे, पोहा 50 ग्रॅम, धने 50 ग्रॅम आणि 20 ग्रॅम जिरे. वाटीच्या प्रमाणात मी काय काय घेते ते सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर सगळे छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आणि चक्कीवर जाऊन दळून घेऊन आले तर त्याच्यामध्ये हळद, चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट घालून घ्यायचा आवडीनुसार आणि आपल्या कलरनुसार घालून घ्यायचा. मग तीळ त्याच्यामध्ये एक अर्धा वाटी तर तीळ घातले पाहिजे आणि एक पाव वाटी आपण ओवा ह्याच्यामध्ये घातले आहे. मंद सगळं मिक्स करून घ्यायचं. जे काही ह्याच्यामध्ये साहित्य घातले आहे ते सगळे मिक्स होईपर्यंत छान मस्त मिक्स करून घ्यायचा. मग गरम तेल ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. अंदाजाने एक वाटी किंवा 1.5 वाटी म्हणजे लहान वाटीप्रमाणे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. गरम तेल घालून झाल्यानंतर ते थोडंसं गार झालं की सगळे पिठामध्ये ते पण छान मिक्स करून घ्यायचा. गुणगुणा गरम पाणी करून घ्यायचा. मग गरम पाण्यामध्ये ह्याला पाणी जास्त गरम करायचं नाही, फक्त आपण बोट जाईल असं इतकंच आपण गरम करून घेऊन छान असे मस्त सगळीकडे मिक्स होऊपर्यंत आपलं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झाले की मग एक 10-15 मिनटं सोडायचं आणि आपली चकली पाडून घ्यायचा. ह्याला काही जास्त वेळ पीठ ठेवायचं गरज नाही. ताटलीमध्ये किंवा एका पेपरमध्ये आपल्या कशा प्रकारे आवडतो तसा आकारामध्ये लहान किंवा मोठे आपण चकली साच्यामध्ये घालून छान असे राऊंड करून घ्यायचा आणि गरमागरम तेलामध्ये आपली चकली तळून घ्यायचा. आपण चकली तळत असतो त्यावेळी पण आपण फारच लक्ष द्यायला पाहिजे. तेल जास्त गरम झाले नाही पाहिजे आणि जास्त एकदम कमी तापलेला पण नसावा. आणि जास्त फार जण असे आहेत की आपण किती पण मापाप्रमाणे घेतले तरी चकली त्यांना जमतच नाही. तर चकली जमायचं आणि करून घ्यायचं ह्याच्यामध्ये फक्त आपण लक्षपूर्वक करायचं आणि काहीही न चुका करता आपण केलं तर चकली कधी पण चुकत नाही. गॅस एकदम पूर्ण एकपणे एकदा तापून ठेवायचा तेल, मग नंतर एकदम मंद आचेवर म्हणजे जास्त जोर नाही, फार जास्त कमी नाही, अशा आचेवर ठेवून आपण चकली तळून घ्यायचा. चकली तळताना आपण सारखेच चकली नाही घालायचं, एक झाल्यानंतर दुसरा असं घालून घेतलं की सोनेरी रंग येऊपर्यंत आपण चकली तळून घ्यायचा. हे बघा किती छान आपली चकली तयार झाले आहेत आणि पूर्णपणे काटेरी पण आपली चकली तयार आहेत. आपण जे काही साहित्य घेतो तो एकदम आपल्या मापाने घेतले तर चकली कधी पण चुकत नाही. चला तर वेळ कशाला करायचा, गणपती बाप्पा जवळ आले आणि आता चकलीच्या तयारीला लागूया. बघा आपल्या चकलीचा आवाज ऐकला ना तर आवाजानेच कळते की आपली चकली किती छान खुसखुशीत झाले आहेत. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एकदा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये किंवा गणपती बाप्पाच्या फराळामध्ये. चला तर तोपर्यंत बाय.